हिवाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. लोकसभेत बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावरून गदारोळ झाला, तर राज्यसभेतही कामकाज सुरू झाल्यानंतर दोन्ही बाजूच्या सदस्यांनी घोषणाबाजी केली. दोन्ही सभागृहांमध्ये सुरू असलेल्या गोंधळातच एक देश एक निवडणूक विषयीची दोन विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव मांडला गेला. त्यानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलं. बीड आणि परभणी इथं गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या घटनांची न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. याप्रकरणी विरोधकांनी उपस्थित केलेल्या अल्पकालीन चर्चेला ते विधानसभेत उत्तरं देत होते. परभणी इथं पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा त्यांनी केली. रायगड जिल्ह्यात ताम्हिणी घाटात आज सकाळी एका खासगी बसला झालेल्या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला, तर 17 जण जखमी झाले. जखमींवर माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढच्या महिन्यात होणार असलेल्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आवश्यक असलेली नोंदणीची प्रक्रिया सुरू झाली असून ती 14 जानेवारीपर्यंत उपलब्ध असेल. या कार्यक्रमांतर्गत 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पालकांसाठी तसंच शिक्षकांसाठी बहुपर्यायी स्वरूपाची प्रश्नमंजुषा घेण्यात येणार आहे. नोंदणीची प्रक्रिया MyGov पोर्टलवर उपलब्ध आहे. MUMBAI शेअर बाजारात आज मोठी घसरण झाली. दिवसअखेर सेन्सेक्स 1176 अंकांनी घसरून 78,042 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 364 अंकांची घसरण नोंदवत 23,588 अंकांवर बंद झाला.